पाणी कमी पिल्याने शरीराला भोगावे लागणारे पाच दुष्परिणाम. साधारण शरीराला दिवसभरात चार ते पाच लिटर पाणी पुरेसं असतं. पण जर पाणी पिण्यात खंड पडला तर तुमच्या शरीरावर याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेऊया. एक, किडनीच्या समस्येला नियंत्रण. तुम्ही जर शरीराच्या गरजेपेक्षा पाणी कमी पित असाल तर याचा तुमच्या किडनीवर परिणाम होतो. पाण्यामुळे शरीरातून नको असलेले घटक बाहेर टाकले जातात. कमी पाणी पिल्यामुळे किडनीचे फंक्शनिंग बिघडते आणि परिणामी अनेक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. नंबर दोन, बद्धकोष्ठतेची समस्या. तुम्ही आळस करून पाणी कमी पित असाल तर तुम्हाला बद्धकोष्ठतेच्या समस्येला सामोरे जावं लागू शकतं, कारण पाणी कमी पिल्यामुळे पचनसंस्थेवर वाईट परिणाम होत असतात. त्यामुळे दिवसभरात योग्य प्रमाणात पाणी प्यायले तर पचनसंस्थेचे कार्य सुरळीत सुरू राहते. नंबर तीन, मूत्रमार्गातला संसर्ग. सतत कमी पाणी प्यायल्यामुळे मूत्रमार्गात संसर्ग होण्याची शक्यता असते. पाणी जास्त प्यायल्यामुळे शरीरातील नको असलेले घटक बाहेर टाकले जातात. कमी पाणी प्यायल्याने नको असलेले घटक शरीरात जमा होऊन युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजेच मूत्रमार्गातल्या संसर्गाचा धोका वाढू शकतो. थोडक्यात मूत्रमार्गाच्या जागी जळजळ सुरू होते. हा पुरुषांपेक्षा महिलांमध्ये आढळणारा आजार आहे. नंबर चार, त्वचेची समस्या. तुम्ही जर पाणी कमी पित असाल तर तुमच्या त्वचेवर त्याचा परिणाम दिसून येतो. त्वचा निस्तेज, कोरडी, निर्जीव दिसायला लागते. तुमच्या चेहऱ्यावरील चमक हरवल्याचं दिसून येतं. जर वेळेत पाणी प्यायले तर त्वचा तजेलदार आणि टवटवीत दिसायला लागते. तुमची त्वचा डल दिसत नाही. नंबर पाच, मेंदूच्या कार्यामध्ये समस्या. जे लोक कमी प्रमाणात पाणी पितात त्यांच्यात एनर्जी लेवल कमी असल्याचे दिसून येतं. तसेच त्यांचा मेंदूही नीट काम करत नसल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे कामावर फोकस राहत नाही आणि मूडही खराब होतो. सारखं डोकं जड, डोकेदुखी यांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे पाणी वेळेत प्या, अन्यथा मेंदूच्या फंक्शनिंगमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, वरील माहिती तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.